तर हा चाललो आहे मुंबईला आणि आम्ही चाललो अयोध्येला. तर भावाचा बड्डे आहे, बड्डेच्या लाख lakh शुभेच्छा.
Thank you, thank you.
आणि 10 मिनिटात दर्शन दिल्याबद्दल याचे आभार आहोत. पूर्ण बनारसचा स्टे वगैरे सर्व ह्यांनी मॅनेज केला, म्हणजे देवाच्या कृपेने हा भेटला बरोबर. मुंबईचाच आपला एकदम बाजूचाच मित्र आहे. तर चल मग चल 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 चल, बाय.
चल, thank you.
तर जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. तर मित्रांनो, जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला हायवेवरती भरपूर काय दुर्घटना दिसतील, तसंच जनावरांसोबत पण होतो. तर कृपया करून जर तुम्ही हायवेने जात असाल तर गाडी थोडी नॉर्मल स्पीडला पण ठेवा, किंवा तुमच्याप्रमाणे तुम्ही गाडीला कसे हँडल करता, कुठला जनावर मध्ये आला तर त्याप्रमाणेच गाडी चालवा. आणि शक्यता हो तर एक एक्स्ट्रा कपडे वगैरे ट्रॅव्हल करताना कॅरी करा. आणि असे काय प्राणी वगैरे दिसतील तुम्हाला तर प्लीज त्यांना हायवेच्या बाजूला करा. थोडा आपल्याकडनं एक माणुसकीप्रमाणे त्यांच्या जी अंतिम हे असते ते करा आणि तिकडनं मग पुढे निघा. माझी हीच प्रार्थना आहे की जर कुठलाही जनावर मरतोय तर तो सुखरूप मरो, पण असे हाल नाही हो आणि आपल्याकडनं असे दुर्घटना दुसऱ्या जनावरती होऊ नये हे तर नेहमी काळजी घ्या. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. कारण पेट्रोल भरताना सर्व काढावा लागतो. हा बिचारा वैतागलाय तो. मला केला.
थोडा बोलला तर थोडाच केला.
हां, आता ही जी ट्रॅफिक आहे अयोध्या तर खूप लांब आहे, ही सुलतानपूरमध्ये जेवढी ट्रॅफिक आहे आता. तर ही मंडळी बघा कसली पॅक बसली आहे, फुल जाम आहे. हा UP पोलीसचा आपण किती पण धन्यवाद करू खूप कमी आहे, कारण ज्याप्रमाणे ते लोक सपोर्ट करतायत खूप जास्त. मध्ये बोलतात ना, आपण मुंबईमध्ये बघतो गर्दी झाली की पॅनिक होतात लोक, इकडचे पोलीस ज्याप्रमाणे हँडल करतायत ते खूपच छान आहे आणि एकदम शांत डोक्याने बोलतात. तुम्ही कितीही तुम्हाला कसलाही त्रास असेल कुठे रूट हे तरी तुम्हाला एकदम प्रॉपर. तर हा राम मंदिर जायचा एक ब्रिज आहे जिकडे फोर व्हीलर वगैरे बाहेरच्या गाड्या अलाउड नाही, तुम्हाला हे सर्व ई रिक्षा करावी लागेल. हां, तर आता आम्ही फायनली पोचलो अयोध्या आणि अयोध्यामध्ये सध्या तर भरपूर रश आहे आणि रूमचे जे प्राइजेस आहेत खूप महाग आहेत. तर आम्ही एक घर बघितला, हा एक घर आहे काहीतरी, म्हणजे ते लोक रेंटवरती पण देतात रूम वगैरे. पाठी आमची रूम आहे.
1200-1500 बोलवते, आम्ही 1000मध्ये कसाचा मांडवली केला. आणि मेन काय माहिती आहे, बाईक पार्किंग तिकडे जी आहे बाईक पार्क करायला भेटली. म्हणजे ह्यांच्याच अंगणामध्ये आतमध्ये येऊन आम्ही बाईक पार्क केली, म्हणजे बाहेर रस्त्यावरती कसलंच टेन्शन नाही. मेन काय बाईक आहे आणि सामान आहे, सामान हे सर्व राहिलं म्हणजे विषय संपला. ती ना खूप रूम एक्सपेन्सिव्ह आहे, 4-4, 5-5 हजार रुपये बोलत आहेत.
पुढे 2-3 हजार रुपये.
आम्हाला 1000मध्ये बेड भेटला बस झोपायला, चार्जिंग पॉईंट भेटला, विषय संपला. तर मेन तर पार्किंग भेटली, बाईक पार्किंग भेटली, ती इम्पॉर्टंट आहे.
आणि पार्किंग भेटली चांगली.
बॅग इकडे ठेवली आहे आणि चार्जिंग वगैरे ठीक आहे आपला स्वस्तामध्ये मस्त. म्हणजे चार दिवस तरी आम्ही लोकांनी एक पण रूमचा खर्च केला नाही. तर आता प्रयागराज झालं आहे, काशी झालं आहे, आता मेन जे अयोध्या आहे, जे जी वाद आम्ही एक वर्षापासून भोगवतो, ते पण आम्ही आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर सर्वात आधी आम्ही चाललो आहे हनुमानगढी मंदिर, कारण आपल्याला तिकडे दर्शन घ्यायचे आहेत. आणि आता इकडनं पूर्ण अंधार आहे. तर आता आम्ही आलो आहे राम रसोई मंदिर, जे अयोध्यामध्ये आहे. सर्वात आधी आम्ही ते करणार आहे. पाठी जो मंदिर आहे तो त्याचं नाव आहे राम रसोई मंदिर. आता आपण आतमध्ये जाऊया. तर अयोध्या नगरीमध्ये हा एक मंदिर आहे राम रसोई. नक्की ह्याची संध्याकाळची एक आरती तुम्ही पाहायला या किंवा ती आरती अटेंड करा. त्यानंतर ह्या मंदिरामध्ये वेगवेगळे जे आपले देव आहेत त्याची माहिती आहे आणि त्यांचे मंदिर आहेत, ते तुम्ही नक्कीच येऊन इथे बघावे. संध्याकाळी जशी आरती होते तर इकडे जेवणाची चांगली सोय आहे. तर मित्रांनो, पाटीचे मंदिर आम्ही गेलो होतो, ते राम रसोई मंदिर होता. आणि आता आम्ही चाललो आहे प्रभू श्रीरामच्या मेन अयोध्या मंदिरमध्ये. रात्रीचे 8 वाजलेत, गर्दी आता भरपूर आहे, पण ठीक आहे. एवढी परीक्षा घेऊन आम्ही इकडे आलो आहे, तर फटाफट धावत आम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. कारण मगाशी आम्ही राम रसोई मंदिरच्या वरून बघितलं तर फुल गर्दी दिसत होती.
तर आपले श्रीराम, तर मित्रांनो, आपले प्रभू श्रीराम यांचे दर्शन झालेत मंदिराचे. आता आपण आलो हनुमानगडी मंदिर, जे जस्ट अयोध्याच्या बाजूलाच आहे. समोर जे आहे ते हनुमानगडी मंदिर आहे. तर आता जस्ट हनुमानगडी मंदिर जे आहे त्याचे पण दर्शन झाले आणि हा होता आपला आजच्या सिरीजचा ब्लॉग. नक्की जर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, आवडला असेल तर लाईक द्यायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम.